राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर शहरामध्ये एक गाव एक गणपती साजरा केला जातो. अनेक वर्षांपासून पोलादपूर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने एक गाव एक गणपती साजरा केला जात असून मंडळ नवनवीन कार्यक्रम घेत असतात. गणेशोत्सव काळात मंडळाच्या वतीने विविध उपक्रम घेण्यात आले. यावर्षी मंडळाचे पदाधिकारी, ज्येष्ठ सल्लागार तसेच गणेश भक्त यांच्या उपस्थितीमध्ये पोलादपूरचा राजा जीवन गौरव पुरस्कार मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार मंगेश नगरकर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी हा पुरस्कार माझा नसून मंडळाचा व सर्व कष्टकऱ्यांचा आहे असे बोलताना मंगेश नगरकर म्हणाले व भावूक झाले.
तर अतिशय वजं वाटायला लागलं. तेव्हा काही वाटलं नाही, कारण तेव्हा सेवा हा एकच ध्येय. ह्या कमिटीला मी धन्यवाद देतो. अशा पद्धतीचे पुरस्कार आपण प्रदान केले, अनेक तऱ्हेचे नवीन नवीन उपक्रम. काल तर प्रदर्शन झालं. खरोखर कलाकार आहे, कलेला वाव मिळाला पाहिजे. आणि ते अनेक वर्ष, मी तर तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला घरातनं बाहेर पडायचं, खतरनाक मंडळी होती. तुमच्याकडं काय नाही, तुमच्याकडे दोन बोलली तर दोन गप बसतात, तीन बोलली तर दुसरा गप बसतो. त्यावेळेला बेकरसारखा खतरनाक माणूस चूक काढण्यात एक नंबरचा ऑडिटर होता, पण सार्वजनिक क्षेत्राचा त्याला हेवा होता. निवास शेठसारख्या मंडळी चांगली जाणकार मंडळी होती, पण त्यावेळेला खऱ्या अर्थाने अभय बुटाला, प्रसन्न पालांडे, दीपक उतेकर, घरातनं निघालो तर दीपक उतेकर बोटाला धरून आमच्याबरोबर यायचा, विश्वनाथ यायचा. अशा तऱ्हेने त्या वेळेपासून दीपक उतेकरचं काम आहे. त्यामुळे कधी कधी बोलला तर त्याचा तो त्याग असतो. तुम्ही त्यागाकडे जाऊन त्याग बघा, आणि मग त्याग असल्यामुळे थोडासा माणूस बोलतो. परंतु आज मी बघितलं की पूर्वी दीपक आपल्याला, पप्पू आपल्याला करायला लय बोल खायला लागायचा, तेवढं बोलायला आता ह्या नवीन कमिटीला लागत नाही. अतिशय हुशार, तज्ज्ञ आणि आमचा दर्पणसारखा हुशार म्हणजे आहेत मंडळी, स्वप्नील आहे, अनेक तरी. जसे आम्ही म्हणायचं पप्पूची आणि दीपकची जोडी त्याला समाबरोबर असला की यायची गोडी, अशा पद्धतीची आमची मैफिल असायची. आमचा ग्रुप वेगळा, त्यांचा ग्रुप वेगळा, पण सार्वजनिक क्षेत्र म्हटलं की सगळे एका ठिकाणी तुटून पडायचे. आज सुद्धा बघितलं, मला समाधान वाटलं की आज जो तुमचा एकोपा बघितल्यानंतर निश्चित स्वरूपात, आणि मी अमरला सांगतो की ह्या क्षेत्रात काम करत असताना तुला तर लवकर लवकर पदं मिळाली.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.